आंधळी जिल्हा परिषद निवडणूक तालुक्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आहे जिल्हा परिषदेत जाण्यासाठी दादासाहेब दडस ताकद लावत आहेत त्यांच्या पत्नी योगिता दादासो दडस राष्ट्रवादीकडून तर भारतीय जनता पार्टीकडून सोनल शेखर गोरे मैदानात आहेत त्यांनी सोनल गोरे यांची महिनाभरापूर्वीच उमेदवारी जाहीर केली असून त्यांच्या विरोधात प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आंधळीगत राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्याचे दाखवून देणार असल्याचे त्यांनी सांगितले नमस्कार मी दादा दडस माझी पत्नी योगिता दडस ही राष्ट्रवादीच्या घड्याळ्या चिन्हावर आंधळी जिल्हा परिषद गटातून उमेदवार आहे तरी सर्वांना माझं सांगणं आहे की पाच फेब्रुवारीला तिला मतदान देऊन सर्वांनी तिला बहुमताने निवडून आणायचे आणि हा राष्ट्रवादीचा बाले आहे मुळात पहिला इथं जिल्हा परिषद हा राष्ट्रवादीचाच आहे होता आणि याच्या अगोदर पहिल्यापासून हा इथं राष्ट्रवादीचा जिल्हा परिषद होतो तर सर्वांना एक थोडं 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 सर्वांनी मिळून थोडं अजून ताकदीन थोडं काम केलं ना तर हा गट आणणं लय सोपा आहे म्हणून सर्वांनी फुल ताकतीनं काम करायचं आहे कोणी कोणाला कुठल्या नेत्याला घाबरायची गरज नाही कुठल्याने कोणी दमदाटी दिली काय दिली मला डायरेक्ट संपर्क करा देशमुख साहेबांना कर संपर्क करा काय वाटलं तरी आम्ही तिथे येऊ आणि कोण म्हणत असेल उमेदवार माघार घेणार आहे स्वतःभा साक्षीन सांगतो उमेदवार माघार घेणार नाही किती काय होऊ द्या कोणाचा प्रेशर येऊ द्या कोणी काय पण आम्हाला शिव्या देऊ द्या काय पण करू द्या आम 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 आम्हाला आडू द्या आमच्या गाड्या आडू द्या आमच्या गाड्या फोडू द्या काय पण करू द्या त्या कुठल्याही किमतीवर आम्ही काही झालं तरी माघार घेणार नाहीच आम्ही धनगराची पोरं आहे धनगराची पोरं तर आम्ही कोणाला घाबरत नाही कुणी कसली धमकी देऊ द्या कुणी कसली काय पण करू द्या इथं घराणीशाही चालू आहे सगळ्यांना दिसतंय एक तिकडं कुकडवाडात एक इथं एक तिकडं असं सगळं चालू आहे घराणेशाहीचं स्वरूप सा, सगळ्यांना आलं असं लक्षात मला काय म्हणायचं तर माझं एवढं सांगणं आहे सगळ्या सर्वांना की घराणेशाही पद्धत मोडायची असेल तर आपल्याला घड्याळ या चिन्हासमोरील काही पण करून घड्याळ या बटन दाबायचे अगदी चार कोणीही चार पैसे दिले तरी आवर्जून त्यांचे पैसे घ्या माझं सर्वांना आव्हान आहे दिले चार पैसे तरी घ्या पण घड्याळ या चिन्हा समोरच बटन दाबा आणि राहिला विषय की सगळे म्हणतात आम्ही आहे आपले अजितदादा सुद्धा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळे कुणीही घाबरून जायचं नाही लाडके बहिणी योजना ही आजी दादानीच आणले आजी सुरू केले अजितदादा अर्थ खात्याचे मंत्री असताना अजितदादानी ही योजना सुरू केलेली आहे तरी कोण म्हणत असेल आम्ही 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 सगळे सरकारमध्येच आहेत तर कुणी त्या कोणाच्या भेतीपोटी किंवा कशापोटी आपल्याला घड्याळी चिन्ह विसरून जायचं नाही घड्याळी चिन्ह सगळ्याला परिचित आहे सगळ्यांना माहित आहे घड्याळ चिन्ह तर सर्वांनी घड्याळ समोरच बटन दाबायचं आहे जिथं कुठं आपला उमेदवार असेल तिथल्या सगळ्या उमेदवारांना घड्याळ या चिन्हा बटन दाबून सर्वांनी विजय करायचा आहे आणि सर्वांना सांगतो की मला आजीदादांचा मेसेज आलेला आहे म्हणजे एक निरोप आलेला आहे की काही झालं तरी घाबरायचं नाही कोणी काही दमदाटी करत असेल कुणी काय प्रेशर आणत असेल तरी डायरेक्ट मला भेट माझ्याशी संपर्क करा काही वाटलं असा मला स्वतः निरोप दादानी केलं दिलेला आहे आणि स्वतः देशमुख साहेबांना सुद्धा मला ताकद दिलेली आहे चांगली की काही झालं तर कुणी घाबरायचं नाही आम्ही आहे तुझ्या पाठीशी काय पण हो दे काय पण होण कोण आहे असंच करायचं कोण म्हणत आहे तसंच करायचं कोण म्हणतंय बिनवरत होणार आहे करायचं आहे काही झालं तरी आम्ही बिनवर होऊ देणार नाही किती पण काय पण करू द्या आम्ही लढणार म्हणजे लढणार आणि लढणार आणि जिंकणार पण आणि गुलाल हा फक्त राष्ट्रवादीचा ह्या गटात तर आमच्या गुलाल हा राष्ट्रवादीचाच असेल किती पण काय पण करा पण गुलाल हा आम्ही हा गट राष्ट्रवादीचा बालिकेला हे दाखवून देणार म्हणजे देणारच आणि देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या गटात असेल कुकुडाट गटात असेल बाकी जी जेवढे गट आहेत तेवढे गट ताकदीन लढायचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि तो आम्ही पूर्ण करणार आणि अ सर्वांनी फक्त घाबरायचं नाही किती काय होऊ द्या त्यांचे कार्यकर्ते आपण एखाद्या अशी मुलाखत दिली की त्याला कमेंट करतात कुठं काय वेगळंच करतात अहो हुकुमशाही चालून देऊ नका लोकशाही पद्धतीने इलेक्शन करा लोकशाही पद्धतीने इलेक्शन केल्यानंतर लक्ष देईल मतदारांची भूमिका तुमच्याविषयी काय आहे तुम्ही हुकुमशाही पद्धतीनं दमदाटी करून काय करून हुकु लोकशाही पद्धतीने मतदान घ्या लोकशाही पद्धतीनं तुमच्या लोकांचं प्रेम असेल तर तुम्हाला लोक मतं देतील काय गरज नाही सांगायची लोकांना की दमदाटी करायची किंवा सांगायची गरज लोकशाही पद्धतीनं माझ्या माझ्या मागे जर आमच्या मागे जर लोक नसतील तर आम्हाला लोकमत कमी देतील लोकशाही पद्धती एकदा मतदान होऊ द्या जे त्याला सगळ्यांची सगळ्याला कळू द्या दोन हजार एकोणीस ला एक काय झालं हे सगळ्यांना माहित आहे दोन हजार एकोणीस ला प्रभाकर देशमुख साहेब दोन हजार माताने पडले म्हणजे तिथं समजून जावं राष्ट्रवादीची ताकद काय कमी नाही आणि सगळे समज समजत असतील कि राष्ट्रवादीची ताकद संपली संपली राष्ट्रवादीची ताकद संपलेली नाही उलट यांनी घराने शाई लावल्यामुळे राष्ट्रवादीची ताकद अजून बळकटेल बळकट कर... म्हणजे ताक राष्ट्रवादीला अजून बळ भेटलेलं आहे तरी सर्वांनी किती काय झालं तरी सुद्धा घाबरायचं नाही किती काय होऊ द्या तुम्हाला जसं वाटतंय ना की आपल्याला प्रॉब्लेम आहे का आपल्याला अडचण आणते काय अडचण तुम्ही तेवढ्यापुरतं शांत राहावं पण मतदान करताना मतदान हे राष्ट्रवादी घड्याळालाच करायचंय काही झालं तरी तुम्ही घड्याळेला एकदा मतदान करून आता बघा तुम्हाला शंभर टक्के चांगले दिवस येतील आणि माझ्यासोबत पंचायत समितीला मलवडी गणातून जयदीप मगर हे देखील उमेदवार आहेत राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर त्यांना सुद्धा सर्वांनी बहुमतांनी निवडून द्यायचं आहे त्याचबरोबर आंधळी गणातून सुनील हे एक आघाडी म्हणून रासपचे उमेदवार आपण साहेबांनी दिलेले आहेत तर त्यांना सुद्धा सुनील जाधव हे रासप कबश नवरते उमेदवार असतील तर त्यांना सुद्धा सर्वांनी बहुमताने निवडून तिकडे सुद्धा द्यायचं त्या गणा सुद्धा तर एवढं माझं सर्वांना आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका